माझी मागणी एवढीच आहे की वाहतूक शाखेत जे उपनिरीक्षक RS Deepak, Maqsood Pathan आणि अनिल राठोड यांची निलंबनाची कारवाई करावी. कारण की सतत मला नेहमीच त्रास देतात आमच्या ॲटोवाल्याला ते, आणि हप्त्याची मागणी करतात. हप्ते न दिल्यास 66 192 अशा केसेस वगैरे करतात. त्यासाठी मी इथं उपोषणाला बसलेलो आहे. नियमाचं उल्लंघन जरी नाही केलं, गाडी MT जरी असली तरी ते केसेस करतात. कारण की त्याचा मनमानी कारभार चालू आहे आणि ती परत ते दादागिरीची भाषा करतात. किंवा केसेस वगैरे नाही केली सर, काय रिक्वेस्ट करायला गेले तर बोलतात आम्ही तुमच्या बापाचे नोकर आहेत का,
गाडी चोरीची.
गाडी चोरीची आहे. माझी स्वतःची गाडी चोरीची म्हणून त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये लावली होती. हालाकी त्याला न दिल्यामुळे आणि नंतर 1-2 तासांनी त्यांनी सोडली गाडी.
अशी मागणी केली होती का तुम्हाला?
नाही, मागणीचं त्यांनी गाडी चोरीची म्हणून त्यांना म्हणजे डिजी लॉकरमधले डॉक्युमेंट दाखवून सुद्धा त्यांनी गाडी चोरीची म्हणून माझी गाडी आतमध्ये लावली होती.
चोरीची गाडी म्हणून मागणी
आणि डिजी लॉकर जे असतं त्याच्यातले डॉक्युमेंट ते ओरिजिनलच असतात, ओरिजिनल डाउनलोड असतात, तर तरी पण त्यांनी माझी गाडी आतमध्ये लावली होती. आणि एका दिवशी 2-2 कारवाई थोडीच करता येत असतात. केसेस देऊन तुम्ही गाडी थोडी आतमध्ये लावू शकता आणि ते वारंवार करतच राहतात ते.
पैसे नाही दिल्यामुळे गाडी चोरीची.
हां, माझी मुख्य मागणी एवढीच आहे की त्या तिघांवर कारवाई करावी, त्यांचे निलंबनाचे आदेश काढावेत म्हणून.
कोण कोण आहे त्याच्यात?
उपनिरीक्षक RS Deepak, उपनिरीक्षक मकसूद पठाण आणि ट्रॅफिक कर्मचारी अनिल राठोड या तिघांची निलंबनाची कारवाई काढावी.
यशवंतराव पैठणे पेडगाव येथील रहिवासी असून एक सामाजिक कार्यकर्ता आहे. ज्या संदर्भामध्ये किरण खरातने मला त्यावेळेस त्या ट्रॉफिकवाल्याने एक ॲटो पकडला होता, त्यावेळेस मला स्वतः फोन लावला. मी त्यांना फोनवर त्यांना बोललो. RS Deepak यांनी 3 वेळेस माझे फोन रिसीव्ह केले नाही. हां, आणि चौथा लावल्याच्या नंतर म्हणे बाबा तुम्ही अवैध प्रवासींना सहकार्य करता का? मी म्हणलं मी पदाधिकारी आणि तुम्ही अधिकारी आहेत, ते सहकार्य करणं तुमच्याकडे आहे म्हणलं. हां, माझा नातेवाईक असल्यामुळे मी त्यांना बोललो, परंतु त्यांची जी भाषा जी होती उद्धट भाषा होती. हां, आणि उद्धट भाषेमध्ये मला बी ते टाईट मारण्याचा प्रयत्न केला. मला तुम्ही असं बोलू नका, जे कायदेशीर जे आहे. आणि त्याचे 3च प्रवासी होते त्या दिवशी ॲटोमध्ये. 3 प्रवासी असतानासुद्धा हे 66 192 कलम लावतात मध्ये, यांची फार चूक आहे. आणि या जिल्ह्यामध्ये शहरामध्ये उद्योगधंदे नाहीत, काय नाहीत. ऑटो म्हणजे एका ऑटोवर ॲटोवाल्याचं पूर्ण कुटुंब त्या ऑटोवर उदरनिर्वाह होतं आहे. शैक्षणिक असो सर्व काही जे आहे त्यांचा प्रकार त्या ॲटोवर चालत असते. म्हणून या किरणजी उपोषण या ठिकाणी करत आहे, त्या उपोषणाला माझं समर्थन आहे आंबेडकरी चळवळीच्या वतीनं आणि त्यांना पाठिंबा आहे, माझा जाहीर पाठिंबा आहे.
आमचा पाठिंबा आहे.